31 मे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. 31 मे. भगवंताला शरण जावं. मी जे जे करतो ते ते भगवंताकरता करतो असं जो म्हणतो तो खरा आणि उत्तम भक्त आहे. कर्तेपण घालवायला उत्तम भक्त व्हावं लागतं. भगवंत प्राप्तीशिवाय दुसरं काहीही नको असं वाटणं हे भक्ताचं लक्षण आहे. चांगलं कार्य हे सुद्धा बंधनाला कारणीभूत होत असतं. याकरता कोणतंही कृत्य भगवंताला स्मरून करावं. भगवंताच्या स्मरणामध्ये स्नानाची आठवण झाली नाही तर त्याला पापी कसं म्हणावं? जो काळ भगवंत स्मरणात जातो तोच काळ सुखात जातो. विषयासाठी आपण स्वतःला विसरतो, मग भगवंताला आठवण्यात का नाही स्वतःला विसरू? मला सगुणात प्रेम येत नाही असं जोपर्यंत वाटतं तोपर्यंत सगुण भक्ती करावी. गुरुच्या इच्छेप्रमाणे आपण वागलो म्हणजे माझी इच्छा नाहीशीच नाही का झाली? यामध्ये अभिमान अनायासे मारला जातो. मीपणा टाकल्याशिवाय गुरु आज्ञा नाही पाळता येत. गुरु आज्ञाप्रमाणे मानून माझी इच्छा मी दाबू लागलो तरीसुद्धा ती आपलं डोकं मधूनच वर काढते. पण तिला एकदा कळलं की हा ऐकत नाही की मग ती हळूहळू नाहीशी होत जाते. देह अर्पण करण्यापर्यंत मजल आली तरी गुरु आज्ञा मोडू नये. देहातीत व्हायला गुरु आज्ञेप्रमाणे वागणं यापरत दुसरं काय आहे? मी देही नाही असं म्हणत राहिला तर माणूस केव्हा तरी देहातीत होईल. आपला धर्म आणि नीती सांभाळावी आणि सत्संगतीनं राहण्याचा प्रयत्न करावा. संत आणि प्रापंचिक दोघंही प्रपंच करतात, पण प्रापंचिक कर्तेपणा आपल्याकडे घेतात तर संत राम करता असं म्हणून प्रपंच करतात. कर्तेपण तुम्ही आपल्याकडे घेतलं तर सुखदुःख भोगावं लागेल. बायको आजारी पडली तर रात्रंदिवस जागतो आणि स्वतःला विसरतो, मग भगवंताकरता नाही का तसं करता येणार?
तळमळ असली पाहिजे, मग सगळं काही होतं. किती दिवसात मुक्ती मिळेल याला समर्थांनी फार चांगलं उत्तर दिलंय. ज्या क्षणी भगवंत स्मरणात स्वतःला विसराल त्या क्षणी मुक्ती मिळेल. स्वतःला विसरणं म्हणजे निर्गुणात जाणं. कृती करणाऱ्याचाच वेदांत खरा असतो. मी विद्वान आहे असं वाटू लागलं की भगवंताचं भजन करण्याची लाज वाटते. याकरता सतत भगवंताच्या नामाचा सहवास ठेवा. सहवासानं माणसाचं सुद्धा प्रेम जर वाढतं तर भगवंताचा सहवास केल्यामुळं त्याचं प्रेम नाही का येणार? भगवंताला शरण जावं आणि त्याचं होऊन राहावं, यातच सर्व धर्माचं आणि शास्त्रांचं सार आहे. देहाहून आणि मनाहून आपण निराळे आहोत, म्हणून नाम घेत तसं वेगळं राहण्याचा प्रयत्न करावा. जे कशानंही साधलं नाही ते नामानं नक्की साधेल. जानकी जीवन स्मरण जय जय राम.